नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही आगामी भरती परीक्षा आहेत त्यामध्ये पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, वनसेवक असेल किंवा मग महिला बालकल्याण असेल, समाज कल्याण विभागाच्या काही भरती असतील, आरोग्य विभागाच्या काही भर भरती असतील, सरळ सेवा भरती असतील किंवा मग त्याचबरोबर M P S C गट क गट ब या परीक्षा असतील, अशा सर्व परीक्षांसाठी हा जो टॉपिक आहे हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, तो म्हणजे बक्सारची लढाई. आणि यामध्ये आपण फक्त पॉईंट यामध्ये बघणार आहोत, याच्या बाहेर तुमचा प्रश्न या ठिकाणी जाणार नाही, कारण की कोणत्याही टॉपिकवर नेमके प्रश्न असतात, ते नेमके पॉईंट्स कोणते आहेत हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. यामध्ये बघू आपण बक्सारची लढाई, हे जे वरचा विषय यांनी सांगितलेला आहे <clears throat> हा विषय भारत पारतंत्र्यात जायला सुरुवात झाली, हा विषय प्लासीच्या लढाईचा आहे आणि ही नोट्स आपली स्वतःची नोट्स आहे. हे जे पॉईंट्स आहेत हे तुम्हाला कोणत्याही पुस्तकात या ठिकाणी मिळणार नाही आणि अत्यंत सुटेबल असे हे सर्व पॉईंट आहेत. कोणतीही परीक्षेमध्ये तुम्ही प्रश्नपत्रिका बघू शकता, प्लासी प्लासीच्या लढाईवर असतील किंवा मग बक्सारची लढाई असेल, या लढाईवर प्रश्न कोणताही जरी विचारला असेल तरी या चार पॉईंटच्या बाहेर हा प्रश्न नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आपण यामध्ये प्रत्येक टॉपिकमध्ये असे पाच पाच सहा सहा पॉईंट आपण ॲड केलेले आहेत त्या हेडिंग हेडिंगच्या खाली, म्हणजे बक्सारच्या लढाईचे जे काही मेन पॉईंट्स आहेत ते पॉईंट्स किंवा मग प्लासीची लढाई असेल, असहकार आंदोलन असेल किंवा मग असे काही वेगवेगळे घटक असतील, हे सर्व घटक आपण अशाच प्रकारे शॉर्टमध्ये बघणार आहोत. यामध्ये सुरुवातीला तुम्हाला महत्त्वाचा विषय हा माहिती असायला पाहिजे या ठिकाणी. चला ठीक आहे, प्लासीच्या लढी प्लासीची जी लढाई आहे यामधला विषय बघू आपण. यामध्ये बघा, कोणत्या लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला असे प्रश्न परीक्षेमध्ये असतात, तर तो प्रश्न त्याचं उत्तर आहे प्लासीची लढाई. यामध्ये तुम्ही बघू शकता भारतात इंग्रजी सत्तेचा पाया या ठिकाणी रोवला गेला होता, तो म्हणजे प्लासीच्या लढाईचा. यानंतर त्यावर सुद्धा व्हिडिओ आपला अशा प्रकारे शॉर्ट येणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न तुम्हाला महत्त्वाचा या ठिकाणी असा असणार आहे की बक्सारची लढाई कधी झाली, तर बक्सारची लढाई कधी झाली तर बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्टला ही लढाई या ठिकाणी झालेली आहे. ओके, बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्टला बक्सारची लढाई झालेली आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे प्लासी विजयानंतर, ओके प्लासी विजयानंतर या ठिकाणी इंग्रजांनी मीर जाफरला नवाब बनवले. आता प्लासीमध्ये हा जो मीर जाफर आहे यांनी इंग्रजांना मदत केली होती, त्या कारणामुळे इंग्रजांनी मीर जाफरला या ठिकाणी नवाबपद दिलेले आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे इंग्रजांच्या मागण्या मीर जाफरच्या आवाक्या बाहेर जाऊ लागल्या. आता मी इंग्रजांनी काय केलेलं आहे तर मीर जाफरला नवाबपद तर दिलेलं आहे, परंतु आमच्या इच्छेनुसार तुला काम करावं लागेल किंवा आम्ही जे ज्याप्रमाणे सांगू त्याप्रमाणे काम करावं लागेल, निर्णय घ्यावे लागतील असं त्याला सांगण्यात आलं. त्यामुळे काय झालं की मीर जाफरच्या ज्या इंग्रजाच्या ज्या काही मागण्या आहेत ह्या मीर जाफरच्या आवाक्याबाहेर जाऊ लागल्या. त्यानंतर काय केलं त्यांनी, इंग्रजांनी मीर जाफरला नवाब पदावरून या ठिकाणी दूर केलेले आहे. ओके, यांनीच इथं सिलेक्शन त्याचं केलं होतं आणि या ठिकाणी त्याला नवाब पदावरून या ठिकाणी दूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा सतराशे साठ साली इंग्रजांनी मीर कासिमला नवाब केले. हे इंग्रज अशाच प्रकारे काम करत होते, जे फायद्याचे आहेत त्यांना आणायचं, जे फायद्याचे नाही त्यांना दूर करायचं, अशा प्रकारचा हा सर्व कार्यक्रम त्यावेळेस चालत होता. सतराशे साठ साली इंग्रजांनी मीर कासिमला नवाब केले. मीर कासिम हा मीर जाफरचा जावई होता.
त्यानंतर त्याने काय केलं तर राजधानी मुर्शिदाबादवरून मुंगेरला नेलेली आहे. मीर कासिमने अंतर्गत व्यापारावरील जकात रद्द केली आहे. त्यावेळेचे जे काही टॅक्स लागत होते व्यापाऱ्यांना वगैरे, तर ते मीर कासिमने काय केलेले आहे तर ते सर्व टॅक्स जे आहेत ते रद्द केलेले आहेत. त्या कारणामुळे इंग्रजांनी पुन्हा त्याला नवाब पदावरून दूर केलेलं आहे, कारण की टॅक्सवरून जे काही वसुली होत होती यामध्ये इंग्रजांना असं वाटलं की आपलं नुकसान होत आहे आणि हे नुकसान कोण करत आहे तर मीर कासिम करत आहे या ठिकाणी. म्हणून त्यांनी काय केलेलं आहे तर मीर कासिमने अंतर्गत व्यापारावरील जकात रद्द केली, म्हणून इंग्रजांनी पुन्हा मीर जाफरला त्या ठिकाणी नवाब केलेले आहे. आता या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा हा आहे की नवाब पद गेल्यानंतर मीर कासिम याने काय केलेलं आहे तर मीर कासिमने अवधचा नवाब शिजादौला आणि मुघल बादशाह शाह आलम या तिघांनी इंग्रजाविरुद्ध युद्ध केलेले आहे. ओके, त्याला दूर केल्यानंतर त्याच्या काही भावना दुखावल्या गेल्या असतील, अंतर्गत काही वाद असतील, त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही आहे. आपल्यासाठी महत्त्वाचा विषय हा आहे की जे काही बक्सरची लढाई आहे ही कोणी लढलेली आहे तर त्या ठिकाणी मीर कासिम, त्यानंतर सिजादौला आणि मुघल बादशाह शाह आलम या तिघांनी इंग्रजाविरुद्ध त्या ठिकाणी युद्ध केलेले आहे. आणि इंग्रजाचे नेतृत्व कोणी केलेले आहे तर हेक्टर मुनरो यांनी त्या ठिकाणी नेतृत्व केलं होतं बक्सारच्या लढाईचं. म्हणजे हेक्टर मुनरो विरुद्ध हे तिघंजणं अशा प्रकारचं ते युद्ध झालं आणि युद्धाचा जो परिणाम आहे तो काय झाला तर यामध्ये इंग्रजांचा विजय झालेला आहे. तर अशा प्रकारचे हे जे पॉईंट्स आहेत यामध्ये तुम्हाला पहिला पॉईंट्स असू शकतो बक्सारची लढाई कधी झाली, त्यानंतर दुसरा पॉईंट असू शकतो यामध्ये की जे काही लढाई झाली ती कोणाकोणामध्ये झाली तर हे तिघं विरुद्ध इंग्रज अशा प्रकारची ती लढाई झाली. त्यानंतर पुढचा पॉईंट असू असू शकतो की इंग्रजाचे नेतृत्व या ठिकाणी या लढाईमध्ये कोणी केलेलं आहे तर ते हेक्टर मुनरो यांनी केलेले आहे. आणि याचा जो काही निकाल लागला लढाईचा तो कशा कसा लागला तर त्या ठिकाणी इंग्रजांचा यामध्ये विजय झालेला आहे. एवढ्या शॉर्ट हे जे पॉईंट्स आहेत या पॉईंटच्या बाहेर तुमचा कोणत्याही परीक्षेचा प्रश्न जाऊ शकत नाही. राज्यसेवा जर असेल तर त्यामध्ये डीपमध्ये तुम्हाला जावं लागतं, परंतु बाकीच्या सर्व परीक्षा ज्या आहेत या परीक्षेमध्ये बक्सारच्या लढाईवर जर प्रश्न आला तर या पॉईंटच्या बाहेर तो प्रश्न निश्चित नसणार आहे, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. यानंतर अशाच प्रकारचे शॉर्ट व्हिडिओ परंतु अत्यंत माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर सातत्यानं अपलोड होत राहतील. यानंतर आपण प्लासीची लढाई बघू, त्यानंतर भारतात युरोपियनांचे आगमन बघू, असहकार आंदोलन बघू, नेहरू रिपोर्ट बघू, क्रिप्स योजना असेल, वेवेल योजना असेल, राजाजी योजना असेल, इतिहासामधले जे काही घटक आहेत ते अशा प्रकारे आपण बघणार आहोत. ओके, धन्यवाद, thank you.